भाजपचे विद्यमान अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाळ या जून अखेरपर्यंत संपणार आहे. त्यामुळे आता भाजपचे नवीन अध्यक्ष कोण असणार याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यातल्या त्यात Vinod Tawde यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. Vinod Tawde यांचं राजकीय अस्तित्व संपलं असं गेल्या विधानसभा निवडणुकीपासून बोललं जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत Vinod Tawde यांचं तिकीट कापलं गेलं. त्यानंतर थेट 2024 मध्ये भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर केली ती Vinod Tawde यांनीच. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला होता. आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचा मुख्यमंत्री पदाचा आणि भाजपच्या अध्यक्षपदाचा चेहरा या दोन्ही गोष्टींसाठी Vinod Tawde यांच्याकडे पाहिलं जात आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. सध्याचे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत JP Nadda. JP यांचा कार्यकाळ हा 2023 मध्येच संपला होता, परंतु लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर JP Nadda यांचा कार्यकाळ लांबवण्यात आला आणि आता 30 जूनला नड्डा यांचा कार्यकाळ संपणार आहे. तसंच नड्डा यांची भाजपच्या मंत्रिमंडळात देखील वर्णी लागल्यानं भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल याविषयी कुतूहल निर्माण झालंय. भाजपनं यावेळच्या लोकसभा निवडणुकीसाठी अनेक दिग्गज नेत्यांचं तिकीट कापून नवीन चेहऱ्यांना संधी दिली होती आणि त्यामधलेच एक होते ते म्हणजे Vinod Tawde. भाजपने जरी Vinod Tawde यांचं तिकीट कापलं असलं तरी प्लॅननुसार Vinod Tawde यांना मोक्याच्या ठिकाणी विराजमान होण्याची संधी देण्यात भाजप इच्छुक असल्याचं बोललं जातंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदावर किंवा भाजपच्या अध्यक्षपदी विराजमान होण्याची संधी मराठमोळ्या Vinod Tawde यांना देण्यात येईल असंही बोललं जातंय. नड्डा यांच्यानंतर मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंग चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान यांच्या नावाचीही चर्चा सुरू होती, पण त्यांनाही मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. त्यामुळे आता नवीन 4 नावं समोर आली आहे, ती म्हणजे sunil bansal, om mathur, K Laxman आणि Vinod Tawde. असं म्हटलं जाते की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS भाजपच्या नव्या अध्यक्षाची घोषणा करणार आहेत. नागपूरमध्ये होणाऱ्या बैठकीत हा निर्णय घेतला जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पक्षाची सूत्र आता मराठमोळ्या नेत्याच्या हातात दिली जातात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि जर तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं तर गडकरीनंतर भाजपच्या अध्यक्षपदी असणारे तावडे हे दुसरे मराठी नेते ठरणार आहेत. आता या चारही नावांचा जर वैयक्तिकरित्या आपण विचार केला तर sunil bansal यांच्यावर Amit Shah यांचा चांगला विश्वास आहे. त्यामुळे पश्चिम बंगाल, तेलंगणा आणि ओडिशा या राज्यांचं प्रभारीपदही त्यांच्याकडे देण्यात आलं होतं. ओडिशामध्ये भाजपला sunil bansal यांच्या सहकार्यानं चांगलं यश मिळालं. त्यानंतर तेलंगणात खासदारांच्या संख्येतही वाढ झाली. तसंच पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस विरोधात भाजपनं तगडी लढाई केली आहे. त्यानंतर RSSचे प्रचारक राहिलेले om mathur यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुजरातमध्ये प्रभारीपद सांभाळलं होतं. माथुर हे मोदींच्या अत्यंत विश्वासातले नेते मानले जातात. चंदीगड, हरियाणा आणि आता बिहार या राज्यांचे ते प्रभारी राहिलेत. आता Vinod Tawde यांच्याविषयी बोलायचं झाल्यास राष्ट्रपती, उपराष्ट्रपती निवडणुकांमध्ये प्रचार मोहिमेचे तावडे हे सहसमन्वयक होते. इतर पक्षातील नेत्यांना प्रवेश देण्यापूर्वी होणाऱ्या छाननी समितीचेही ते प्रमुख आहेत.
राष्ट्रीय महासचिव असलेले Vinod Tawde यांनी संघटनात्मक बांधणी केली आहे, त्यात उत्तम कामगिरी केली आहे, त्यामुळे त्यांचाही अध्यक्षपदासाठी विचार केला जाऊ शकतो. भाजपमध्ये दर 3 वर्षांनी राष्ट्रीय अध्यक्ष बदलला जातो किंवा अध्यक्षांना पुन्हा एकदा संधी दिली जाते. अशीच संधी JP नड्डांना देखील देण्यात आली होती. गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यातच नड्डा यांचा कार्यकाळ संपला होता, पण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा कार्यकाळ वाढवला आणि आता तो जूनमध्ये संपणार आहे. भाजपच्या पक्षघटनेनुसार अध्यक्षांचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच नवीन अध्यक्षाची निवड करण्यात येते. त्यामुळे नड्डा यांचा कार्यकाळ संपण्याआधी नागपूरमधून नवीन राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. तुम्हाला याविषयी काय वाटतंय, कोण होईल भाजपचा नवीन अध्यक्ष, हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.